विधानसभा निवडणूक तोंडावर असताना महायुतीमध्ये सारं काही आलबेल नसल्याचं चित्र दिसतंय. राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत बैठकीनंतर बाहेर येऊन उलटी होते असं विधान शिवसेना शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंतांनी केलं होतं आणि त्यानंतर भाजपचे प्रदेश प्रवक्ते Ganesh Hake यांनी देखील अजित पवारांवरून टीका केल्यामुळं वादाला एकदा तोंड फुटलेलं आहे. पाहूयात. दादांशी युती असंगाशी संग. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसोबतची युती दुर्दैवी. हाकेंच्या विधानानंतर अजित पवारांचाही इशारा. आधी शिंदेंच्या शिवसेनेचे तानाजी सावंत आणि आता भाजपचे Ganesh Hake अजित पवारांसोबत केलेल्या युतीबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. दुर्दैवानं अजित पवारांच्या गटाशी युती झाली असं विधान भाजप प्रदेश प्रवक्ते गणेश हाकेंनी केलंय. Ajit Pawar गटाशी युती म्हणजे असंगाशी संग असा टोला देखील त्यांनी लगावलाय.
दुर्दैवानं आमच्याबरोबर हे अजित दादा गटाच्या राष्ट्रवादीची युती आहे. खरं म्हणजे त्यांची युती ना त्यांना पटली ना आम्हाला पटली, पण हे अशा पद्धतीची असंगाशी संघ म्हणतात तसं आता आमचा संघ घडलो जातो.
महायुतीच्या नेत्यांकडूनच दररोज होणाऱ्या टीकेनंतर अजित पवारांनीही थेट इशारा दिलाय. तुम्ही जर असं बोलत असाल तर माझेही कार्यकर्ते असं बोलतील असा गर्भित इशाराच अजित पवारांनी भाजपला दिलाय.
आम्ही चर्चा केलेली आहे हे अमित भाईंशी, मोदी साहेबांशी, देवेंद्रजींशी, या सगळ्यांशी चर्चा केलेली आहे. तुम्ही जर असं बोलत बसला तर माझे पण खालचे कार्यकर्ते वेगवेगळे बोलू शकतात. हे बोलण्यात काही त्याला फार आम्ही महत्त्व देत नाही. माझं माझं काम माझं चालू आहे.
अजित पवारांवर वारंवार होणाऱ्या टीकेमुळे त्यांच्या पक्षाचे नेतेही आक्रमक झालेत.
आम्ही त्यांना कवडीची किंमत देत नाही, मात्र अशा सज्जन माणसांचे हालसुद्धा आम्हाला डोळ्यांना बघवत नाहीत. त्यामुळं गणेश हाकेंनी गणेश चतुर्थीच्याच पूर्वी पक्षाने त्यांचं विसर्जन करू नये याची काळजी घ्यावी.
अजित पवारांबाबतची ही नाराजी काही पहिलीच नाही. या आधी सुद्धा महायुतीतल्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केली होती. अजित पवारांसोबतची युती आणि काँग्रेस नेत्यांना सोबत घेतल्यानं लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचं नुकसान झालं अशी टीका संघाचं मुखपत्र द ऑर्गनायझरनं केली होती. अजितदादांच्या महायुतीत येण्यानं भाजपचा कोर मतदार दुरावला असं संघाशी संबंधित साप्ताहिक विवेकमध्ये म्हटलं होतं. जागा वाटप झालं नसताना हा अधिकार महायुतीतल्या एका पक्षाला कसा दिला असा थेट सवाल भाजपच्या हर्षवर्धन पाटलांनी अजित पवारांना केला होता. राष्ट्रवादी महायुतीत आल्यामुळं आधी अर्धी भाकरी मिळणार होती, आता पाव भाकरी मिळेल अशी खदखद भरत गोगावलेंनी बोलून दाखवली होती. बारामती मतदारसंघ कुणाचा सातबारा नाही असं म्हणत विजय शिवतारेंनी लोकसभा निवडणुकीसाठी सुनेत्रा पवारांच्या उमेदवारीला विरोध केला होता. तर मावळ मतदारसंघात राष्ट्रवादीनं युती धर्म पाळला नाही असा आरोप श्रीरंग बारणे यांनी केला होता. अजितदादा महायुतीमध्ये थोडे उशिरा आले असते तर बरं झालं असतं असं विधान रामदास कदमांनी केलं होतं. महायुतीतूनच अजित पवारांवर वारंवार टीका होत असल्यानं मंत्री आणि ज्येष्ठ नेते असणाऱ्या छगन भुजबळांनी महायुतीतल्या नेत्यांचे कान टोचले.
कारभारी जे आहेत आमच्या पक्षाचे, BJP च्या पक्षाचे आणि शिवसेना शिंदे गटांचे, यांनी याचा विचार करायला पाहिजे आणि आपापल्या लोकांना हे असे काही कमेंट्स करण्यापासून थांबवलं पाहिजे. आपसामध्ये ही भांडणाची जे मजा हे विरोधी पक्ष घेणार आणि त्याचं नुकसान जे आहे हे महायुतीला पूर्णपणे होणार.
महायुतीचे नेते अजित पवारांवर वारंवार निशाणा साधतायत, त्यामुळे महायुतीकडूनच अजित पवारांना डॅमेज केलं जात आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.